नमस्कार सर्वांना, मी Vaibhav Sadaphule, संविधानिक युवा मंच मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. जसं मी म्हटलं होतं की भिवंडी लोकसभा मतदारसंघातील शेवटचे 10 दिवस जे उरले असतील म्हणजे प्रचाराचे, तर त्या दिवसापासून ते शेवटच्या 10 दिवशी आपण Social Media सभा ही नवीन संकल्पना जी आपण राबवतोय, त्यामार्फत आपण प्रत्येक दिवशी म्हणतात 10 दिवस टप्प्याटप्प्याने आपण भिवंडी लोकसभा मतदारसंघातील एक एक विषयासंदर्भात आपण आपलं मत इथे मांडणार होतो. तर आजचा हा आपला पहिला दिवस आहे. आपला मेन उद्देश असा आहे की आपल्या लोकांपर्यंत आपले विचार मांडायचे आहेत. ते विचार मांडत असताना आपल्याला प्रसारमाध्यमं पाहिजेत आणि ते प्रसारमाध्यमं माझ्या मते तरी हे सोशल मीडियापेक्षा कोणतेही प्रसारमाध्यम आजच्या तारखेला ताकदवर नाही आहे. त्याच्या कारणास्तव आपण ही Social Media सभा आज करतोय. तर पुन्हा एकदा आपल्या सर्वांचं स्वागत करेल मी आणि एक अपेक्षा करेल की हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पहा आणि आपलं जे काय मनोगत असेल ते आपण कमेंटमार्फत मला नक्कीच कळवा. तर सुरू करूयात. तर जसं आपल्या प्रत्येकाला माहिती आहे की भिवंडी लोकसभा मतदारसंघात एकूण 27 उमेदवार रिंगणात आहेत. परंतु मी आधी म्हटलं होतं की लोकशाहीच्या रक्षणासाठी संविधानिक युवा मंचामार्फत आमचा महाविकास आघाडीच्या प्रत्येक उमेदवाराला आमचा पाठिंबा असेल. आमच्या विनंतीचा मान ठेवून बदलापूरमध्ये आपण जे विषय उचलला होता की भिवंडी लोकसभेमध्ये महाविकास आघाडीमध्ये जो काही दुरावा चालला होता, तो दुरावा नष्ट व्हावा, दुरावा हे बाजूला करून काँग्रेस पक्षाने सुद्धा ताकद द्यावी पूर्णपणे उमेदवाराला आणि काँग्रेस पक्षाने आपल्या त्या गोष्टीचा मान राखून त्या आपलं बाळामामा उमेदवार जे आहेत आपले बाळामामा ह्यांना पूर्णतः पाठिंबा दिलाय. परंतु मला एक सांगायचं आहे, आजचा हा पहिला दिवस असल्या कारणास्तव या सभेचा, आपल्या Social Media सभेचा, त्याच्यामुळे थोडा वेळ आपला मी घेईल डिटेलमध्ये सगळ्या गोष्टी समजवण्यासाठी. आज आपल्यासोबत ज्या मुख्य विषयावर मी बोलणार ते म्हणजे नेगेटिव्ह मार्केटिंग. आपण ऐकलं असेल प्रचार सभा सध्या जोरदार चालू आहेत, प्रत्येक उमेदवार आपला आपला प्रचार करतोय. परंतु बदलापूरमध्ये एक नेगेटिव्ह मार्केटिंग नावाची एक प्रक्रिया आपण जर पाहू शकता की कशा प्रकारे भाजपमार्फत म्हणजे भाजपचे जे उमेदवार आहेत माननीय कपिल पाटील साहेब ह्यांच्यामार्फत किंवा काही स्वतःच्या म्हणतो ना आपण एक स्वइच्छेने काय Social Media प्रसार माध्यमं मुद्दामून का होईना परंतु महाविकास आघाडीच्या उमेदवाराचे एक नेगेटिव्ह मार्केटिंग करताना दिसत आहेत.
ते कुठे ना कुठेतरी अशा प्रकारचे एक प्रचार करतात की बदलापूर शहरामध्ये महाविकास आघाडीचा उमेदवार दिसत नाहीये, किंवा असे म्हणू शकतो आपण की जे मतभेद होते महाविकास आघाडीमध्ये, त्या मतभेदांची न्यूज म्हणजे सत्यता वेगळी होती परंतु न्यूज वेगळी लावली गेली, लोकांपर्यंत चुकीचा मेसेज पोहोचवला गेला आणि कुठे ना कुठे नेगेटिव्ह मार्केटिंग करून महाविकास आघाडीच्या बद्दल एक नेगेटिव्ह इम्पॅक्ट लोकांच्या डोक्यामध्ये उभारणं, ज्याला आपण सोशल इंजिनिअरिंग म्हणू शकतो. ज्याचा अर्थ असा असतो की सतत जर आपण एका व्यक्तीच्या डोक्यामध्ये एकच गोष्ट आपण सतत म्हणत बोलत गेलो तर त्या व्यक्तीला त्या गोष्ट खरं लागते, खरं वाटते. या गोष्टींचा उपयोग हिटलरने सुद्धा केला होता. या गोष्टींचा उपयोग आपल्या देशामध्ये हिटलर सुद्धा करतोय. म्हणजे सतत एक गोष्ट बोलत जावा, ती खोटी असली तरी लोकांना ते खरं वाटायला लागते, कारण की एक गोष्ट आपण सतत बोलतो त्याच्या कारण असतो. परंतु भिवंडी लोकसभा मतदारसंघ हा फक्त बदलापूर शहर नसून तर याच्यामध्ये अनेक विधानसभा मतदारसंघ आहेत. बदलापूर शहर तर फक्त त्या लोकसभा क्षेत्रामधलं फक्त एक आपला एक नगरपालिका आहे. महत्त्वपूर्ण आहे हे मान्य करतो मी आणि नेहमीच असणार, त्याच्यामध्ये दुमत नाहीये. परंतु त्या पत्रकारांना मला हे सांगायचं आहे की महाविकास आघाडीचे उमेदवार प्रचार करत असताना त्यांनी बदलापूर शहराला एक महत्त्व दिलंय की अंतिम टप्प्यामध्ये निवडणुकीच्या आपण जे प्रमुख शहरं आहेत त्या शहरामध्ये आपण लोकांपर्यंत पोहोचणार आहोत. आणि निवडणूक काय लगेच उद्या परवा नाहीये, अजून 10 दिवस बाकी आहेत. आणि त्या 10 दिवसामध्ये मला खात्री आहे की महाविकास आघाडीचे अधिकृत उमेदवार माननीय सुरेशजी म्हात्रे म्हणजे बाळामामा हे नक्कीच पूर्ण ताकदीने प्रचार करतील. आणि राहिला प्रश्न जनमताचा, म्हणजे लोकांचं जे काय मत घेतलं जात आहे त्या अनुषंगाने मला हे सांगायचं आहे, बाळामामा हे नाव फक्त भिवंडी लोकसभेमध्ये नसून तर पूर्ण संपूर्ण ठाणे जिल्ह्यामध्ये एक लोकप्रिय नाव आहे. इकडचा प्रत्येक व्यक्ती त्या नावाला जाणून आहे, त्यांच्या कामाला जाणून आहे. त्याच्यामुळे कोणी कितीही नेगेटिव्ह प्रचार करण्याचा प्रयत्न केला तर त्याचा इम्पॅक्ट काय पडणार नाही हे मला स्पष्ट सांगायचं आहे. आणि त्याचबरोबर खासदार साहेबांची काही भाषणं मी ऐकली, जे त्या प्रचारामध्ये सध्या बोलतायत, 370 असेल किंवा आपलं सर्जिकल स्ट्राईक असेल CAA NRC असेल, इंडिया पाकिस्तान असेल, संविधानाला आम्ही काय करणार नाही असेल, हे सगळे एका प्रकारे खोट्या स्टेटमेंट्स आहेत. अहो खासदार साहेब, एक तुम्हाला मी स्पष्टपणे सांगतो, भिवंडी लोकसभा मतदारसंघामध्ये जसं ज्या प्रकारे आमचे आगरी बांधव राहतात मोठ्या प्रमाणात, आमचे कुणबी बांधव राहतात, आमचे मुस्लिम बांधव राहतात, आमचे SC बांधव राहतात, आमचे ST बांधव राहतात, आमचे इतर सगळ्याच मायनॉरिटीचा जाती धर्माचे इथे विविध जाती धर्माचे लोक इथं राहतात, मतदार इथे राहतात. त्यांच्यामध्ये सर्वात मोठा वर्ग कोणता तुम्हाला सांगू, तर तो भारतीय संविधानाला मानणारा. आणि त्या प्रत्येकाला हे एकदम खात्रीशीर माहिती आहे की जर तुमच्या पक्षाचे सरकार पुन्हा सत्तेत आली तर तुम्ही लोकशाहीची रचना करणारं भारतीय संविधान बदलण्याच्या पूर्ण तयारीत आहात. आणि मी बोलत नाहीये किंवा कोणत्या काँग्रेस पक्षाचा पदाधिकारी बोलत नाही किंवा कोणत्या राष्ट्रवादीचा पदाधिकारी बोलत नाहीये, ही भूमिका तुमच्या काही नेतृत्वांनी मांडली स्पष्टपणे लोकांसमोर, जनतेसमोर तेही. त्याच्यामुळे तुम्ही त्या गोष्टींपासून पळून चालणार नाही. त्याच्यामुळे तो जो टक्केवारी आहे संविधानाला मानणारे लोक जे आहेत, जे खऱ्या अर्थाने संविधानाला मानणारे असतील, जे शिक्षित असतील, जे तुमच्या भूतापांना बळी पडणार नाहीत, ते नक्कीच तुम्हाला मतदान करणार नाही याची खात्रीशीर तुम्हाला मी सांगतो. परंतु त्यांना सर्वांना मी एक कळकळीची विनंती करेल, अपक्ष उमेदवाराला मतदान या 2024च्या निवडणुकीमध्ये अपक्ष उमेदवार असलेल्या लोकांना मतदान करणं म्हणजे ते मतदान सरळ सरळ भाजप पक्षाला मतदान करणं असं होईल. कारण की समोर एक गुन्हा होतोय, एक क्राईम होतोय, ते क्राईम करणारा आणि तो ते क्राईम होत असताना पाहणारा व्यक्ती सुद्धा तितकाच गुन्हेगार असतो. त्याच्यामुळे एक गुन्हा होतोय म्हणजे भारतीय संविधान बदलण्याची प्रक्रिया राबवली जाते आणि त्या प्रक्रियेला साथ सहकार्य करणं म्हणजे जी ताकद संविधान वाचवण्यासाठी उभी राहते, एकवटती, त्यांच्यासोबत न जाता वेगळी चूळ मांडणं म्हणजे अपक्ष उमेदवार उभं करणं, ह्याला म्हणू शकतो आपण की हा तोच गुन्हेगार आहे की जो तो गुन्हा होताना पाहतोय. त्याच्यामुळे जे हात संविधान वाचवण्यासाठी एकत्र येत आहेत त्या हाताला बळकट करण्याचं काम सध्या आपलं आहे.
कसल्याही गोष्टींचा पुढचा मागचा विचार न करता ही वेळ विचार करायची नसून तर ही वेळ आपल्याला एकत्रित येऊन महाविकास आघाडीचे उमेदवार माननीय सुरेश बाळामामा म्हात्रे ह्यांना पूर्ण ताकदीने, प्रचंड बहुमताने, तुतारी वाजवणारा माणूस ही त्यांची निशाणी आहे. या निशाणावरती बटन दाबून त्या VVPAT मशीनमधून ते निशाणी झाली का ते चेक करून पूर्ण शहानिशा करूनच आपण ते मतदान आपलं द्यावं. ही मला ही संविधानिक युवा मंचामार्फत आजच्या पहिल्या दिनी आपल्याला मी कळकळीची विनंती करतो. आजचा पहिला दिवस असल्या कारणास्तव डिटेलमध्ये मी आपल्यासोबत बोललो, परंतु उद्यापासून एक एक विषय म्हणजे या भिवंडी लोकसभा मतदारसंघामध्ये बदलापूरचे जे विषय आहेत त्या विषयावरती मी Vaibhav Sadaphule आपल्यासोबत पुढच्या 9 दिवस सलग बोलणार आहे. जे प्रसार माध्यमात सध्या बोलतात ना की उमेदवार दिसत नाहीये, त्यांचा असं तसं नाही, तर त्या उमेदवाराचा एक प्रतिनिधी म्हणून किंवा त्या महाविकास आघाडी घटक पक्षाचा एक आवाज म्हणून किंवा संविधान वाचणारा लोकशाहीला मानणारा एक तरुण म्हणून माझी भूमिका तिथं मी स्पष्टपणे मांडणार आहे. पुढचे 9 दिवस मी आपल्यासोबत असेल सलग. अशा प्रकारे मी आपल्या व्हिडिओमार्फत, Social Media सभेमार्फत माझं मत मी आपल्यासमोर मांडेल आणि अपेक्षा करेल की आपण सगळेजण मी जे मत मांडतोय त्याचं आपण अभ्यास पूर्ण आणि एक बोलतो आपण एक जाणीवपूर्वक विचार कराल आणि निर्णय घ्याल हीच अपेक्षा करतो. जय महाराष्ट्र, जय संविधान.